हवा लागत नाही, खाली बसून घ्या.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
नादच होता ते जास्त.
तुम्ही त्या दिवशी आलता का? त्या बैठकीला होते? आदल्या दिवशीच्या बैठकीला होते ना? तुम्ही आलता का? त्या दिवशी?
हे मुलगा आहे त्यांचा मोठा.
त्या दिवशी म्हणले पोरांनो काहीतरी मला चांगलं जाटा म्हणले, चांगलं जाटा म्हणले तुम्ही आरक्षण.
शिकलेले होते, त्यांचे निर्णय वगैरे सगळं आहे आपल्याकडे. आणि आम्हाला माहिती नाही.
तुम्ही सांगा काय काय आहे का माहिती?
पोलीस स्टेशनला आम्ही गेलो, दोन वेळेस यांना बोलवलं त्यांनी जॉबाला. आज मी बोलवलं, पोलीस स्टेशनला हजर राहिले नाही. ह्यांना परवडतं असं करतात ते पुन्हा की तुम्ही शेतकरी आत्महत्या टाका, हे कशाला टाकता, आम्हाला त्रास होतो म्हणतात.
आम्ही दोन वेळेस गेलो त्यांच्याकडे.
हे त्यांच्या पुतणे.
पोलिसांना ऑन कॅमेरा त्यांच्या खिशात चिठ्ठी निघली.
पहिला पंचनामा केला ना त्यांनी पूर्ण.
हा, आरक्षण.
हो. पाठवतो
पाठवतो.
छोटे आहेत दोघं तिघं बघते पंचनाम्यालाच त्यांनी हे केलं. ह्यांचा आता संपर्क रोजचा 12 हे असतात संपर्क 12.
लावलं PI साहेबांना.
ऐकतच हे त्याला काय लावायचं? ऐकतात नंबर ऐकतात लावून.
आहे. पाहिजे एवढे हे करीना दादा थोडं
रिस्पॉन्स द्या ना ते पाहिजे तसं.
दबाव आहे थोडं त्यांच्यावर.
त्यांचं म्हणणं आलं आत्महत्या सोडून दुसरं काहीतरी करा.
दुसरं काय करतो?
अगोदर तर ते
जे आहे तेच पाहिजे आपल्याला.
आम्ही म्हणलं जे आहे तेच, जे खरं निघालं तेच करा, काही विषय नाही.
त्यांनी सांगत होते बुवा 420चा गुन्हा दाखल करू, काय झालं म्हणजे आम्हाला काय जे उद्या होईल ते होईल मला, तुम्ही घ्या करून.
हा, ते जोडीत होते ते.
आज तेवढ्यासाठी गेलो, पण ते आज मी टायमाला नव्हते आज साधारण उद्या या म्हटलं म्हणतात.
ए, थोडं
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
पाणी
आयडिया नाही रे.
बाहेर बसलेलो.
थंड इतकं साधी नाही का?
सांगतो तुम्हाला निरोप पाठवतो.
साधी नाही, साधी आणतो.
नोंदीचं सांगतो, ते दोन्ही सांगतो पण यांचं निरोप देतो.
उद्या बोलले जॉब.
हा, उद्या बोलले आम्हाला त्यांनी.
2 वाजता या म्हणजे 2च्या बस.
सकाळी फोन
2च्या पुढे या म्हणजे.
हा, 2च्या पुढे ये म्हणून.
नंबर पाठवतो.
नाही, आम्ही सांगितलं.
आहे असं झोपलेलं ते काय बदलायचं नाही सांगितलं.
नाही, देऊन द्यायचा. अजिबात नाही.
गिरदावरनं घेतला आहे, गिरदावरनं घेतलं, गिरदावरनं
पाठवला पोलीस प्रस्ताव पाठवला का तहसीलदारने?
करी नाहीत ना पोलीस तहसीलदारांनी पत्र काढले पोलीस स्टेशनला.
स्टेशनचं चालत आहे.
पाठवला पोलीस.
तहसीलदार येऊन गेले एक वेळेस.
कोण आहे ते आहे?
ते आहे बालाजी.
ते एक नंबर टाका. केदार.
अर्जंट काय समाज आहे? त्यांनी उद्या दिलं तर आहे असं मला फोन करून सांगा.
चल.
नाही.
त्याला एकदा उद्या बोलू रस्त्याने, आम्ही फोन करतो.
व्हिडिओ सगळे त्यांची चिठ्ठी बिट्टी हे केली का त्यांनी?
नाही, नाही, जे कोणी आहे ते उद्या काय सांगतो सांगा मला लवकर उद्या.
स्वतः काढली, स्वतः
हा. मी आता लगेच आयुक्त साहेबाला गाडीतच बोलतो.
दोनच मिनिटं, दोनच मिनिटं चर्चा करू आपण.
थांबले 5 मिनिटं.
फॅन नाही का?
एक मिनिट दादा, बसा इथं, दोनच मिनिटं बसा इकडे.
अलीकडे.
पाणी बाटला उठला रे.
ते बल्ब खाली इकडे होता.
मी देतो तुला, देतो तुला. मी 2 दिवसात बोलतो किंवा आजच उद्या सकाळी बोलतो आयुक्ताला. तुमचा प्रश्न 2 दिवसात मार्गी काढायला सांगतो. एकदा शब्द द्यायला राजकारणी फाजकारणी नाही. कामच तुमच्यासाठी करतोय मी, थोडंच भाषण ठोकणार आहे. तुमच्या 2 दिवसात कसे निघत नाही. एका आडनावाची जरी नोंद निघाली तर सगळ्या जेवढ्या आडनाव आहेत गावातल्या तेवढ्यांना त्याचा आरक्षणाचा लाभ मिळतो. मग तुमच्या सगळ्या जर निघल्या असल्या, 5 निघाल्या असतं तर सगळं गावच येईल ना त्याच्यात. मग कोण राहतं? मी बघतो उद्याच्याला बोलतो किंवा आत्ताच बोलतो. इथं रेंजचा प्रॉब्लेम आहे तुमच्या याच्यात, ते फोन उचलणार नाही. मी बोलतो आणि तुम्हाला निरोप पाठवतो. काळजी करू नका, लवकर काम होईल तुमचं. आणि नारायणगडाची तयारी लवकर करा. आपल्याला 8 जूनला सगळे हेच प्रश्न सोडवण्यासाठी नारायणगडला मराठा आरक्षणाचंच सभा होणार, कारण शेजारी आसपासच्या गावात पण बैठका घेऊ. मी तर एका गावावर भागणार नाही आणि शांत पण बसू नका. मी तर 24 घंटे तीच जागृती करतो सध्या. तुम्ही थोडं थोडं खांद्यावर जर वाटून घेतली जबाबदारी तर आपल्याच लेकराचं कल्याण होणार. आणि तुमच्याच लेकरासाठी चाललं आहे, काही एक जणासाठी चाललेलं नाही हा विषय. त्यामुळं सगळे ताकदीन राहा. शेतातले कामं करून संध्याकाळचा 2 घंट्याचा वेळ समाजासाठी द्यायचा. दुसऱ्या गावात जा, मोटरसायकल घेऊन गाव जागा करा, घरोघरी जाऊन सांगा ते 8 जूनचं. तुमचं हे 2 दिवसाच्या आत मी कुठं सोय लावतो हे तुमचा आरक्षणाचा प्रश्न. हं? चला, जय श्रीराम.
चला रे, चला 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 लवकर पुढे शिकाय बा, लवकर चला लवकर.
जाऊ दे, एक गाडी वळण तुझं.
पटकन पटकन. थांबा थांबा थांबा, थोडं थोडं थांबा थांबा दादा, दादा थांबा, एक मिनिट, जागा थांबा. दादा आले, दादा आले.
किती लांब आहे? ठीक आहे, ते मी आपल्या चौकाच्या पुढे. चला चला रे, फास्ट चला. दादाच्या पुढच्या बाजूला सरका. गाडी येत नव्हती इकडं.
नाही, एक रिवर्स त्यांची पाटलाची गाडी रिवर्स आणते म्हणून तुला.
हां, चल तेवढ्या लांब आम्ही.
नाही नाही, बसा ना रिवर्स.
किती किती लांब आहे, किती लांब आहे?
इकडे समोर राडा
वाड्यात जायचं बरं चला.
त्यांना फक्त 5 मिनिटं बसायसाठी 5 मिनिटं चर्चा करू मग आपण.
तिथे ते बसायचं टाकलं ना. ठीक आहे, चला. ए चला रे, चला. कुठं शिकेल मला इकडं का? इथून व्यवस्थित. इथं लक्ष द्या ना, आली हा. ए, गाडी मोटरसायकल घ्या पुढे. ए उजेड चमको रे. पुढे बॅटरी धरा एक जण.
बाकीचे पोरं थांबा इथं.
कुठे शिक. चला रे बाजूला रे, लेकर बाजूला. तर पूर्ण व्हिडिओ घे, सगळा व्हिडिओ घे. चालू आहे, चालू चालू आहे. असं व्यवस्थित धर मोबाईल.
आहे पण लईच बारीक गाडी आवाज जात नाही.
तर आज आपल्या गावामध्ये मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा Manoj Jarange Patil हे आपल्या गावामध्ये भेट देण्याचं प्रमुख कारण हे असं होतं की आपल्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो गेल्या 7-8 महिन्यापासून लढा दादांनी चालू केलेला आहे, या लढ्याचं दुःख घेऊन आपल्याच गावातील एक ज्येष्ठ नागरिक, आपले आजोबा कुणाचे चुलते असेच सोनाजी नरहरी बेदरे यांनी आत्महत्या केली, आरक्षणासाठी त्यांचं बलिदान दिलं. त्यांच्या सांत्वनपर भेटीसाठी रात्रीच्या 3:30 वाजता सुद्धा दादांचं बीडवरून या ठिकाणी येण्यासाठी त्यांनी निरोप दिला होता, परंतु खूप उशीर झालेला असल्यामुळं आम्हीच नानांशी बोललो आणि त्या संबंधित यंत्रणेशी बोललो आणि आपण तो दौरा पोस्टपोन केला. त्याचाच धागा पकडून दादांनी आज आपल्याला ती तारीख दिली आणि आज ठरल्याप्रमाणे आपल्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी दादा आपल्यामध्ये उपलब्ध झालेले आहेत.
दादांनी गेल्या वर्षभरामध्ये जो लढा दिलेला आहे तो आपण सर्वजण समाज म्हणून आपण पाहतच आहोत. आपण सर्वजण दादांच्या सोबत आहोत. आपल्या गावातील काही इश्यू आहेत. आज बोलण्याचा प्रमुख उद्देशच हा आहे की आपली जी कुणबी सर्टिफिकेट भेटलेली आहेत काही लोकांची, आणि बहुतांशी मला वाटतं 10% लोकांची भेटली असतील, परंतु 90% लोकांची ती बाकी आहेत. तर त्या 90% लोकांची सुद्धा भेटली पाहिजेत. वास्तविक पाहता ज्ञानेश्वर माऊली असेल, बालाजी बेदरे असतील आणि गावातील अजून बरेच सहकारी असतील, आम्ही खूप वारंवार प्रयत्न केला, आम्हाला पाहिजे तेवढं यश त्याच्यामध्ये आलं नाही. परंतु नक्कीच आपल्याला या जगामध्ये कधीही कोणता नेता भेटणार नाही असा नेता आपल्याला आता उपलब्ध झालेले आहेत. त्या नेत्यांच्या माध्यमातून आपलं काम होईल अशी अपेक्षा आपण बाळगू. आणि दादांना मी विनंती करतो की यामध्ये तुम्हाला आम्हाला खूप मोठी मदत करावी लागेल. तुमच्या एका शब्दावर आमच्या ह्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. मी तुम्हाला माझ्या या छोट्या गावाच्या पद्धतीने विनंती करतो, तुम्ही 2 मिनिट फक्त आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करावं आणि ह्यातील मार्ग करून आमची यातून सुटका करावी.
कोणाकोणाचं निघालं?
तिथं 5 आडनावाचे लोक आहेत मराठा समाजातले, त्यातले बेदरेच्या 3 कुटुंबाचे निघले आणि घुमरेच्या एका कुटुंबाचे निघले, आणि असे 7 ते 8 नावाचे लोक आहेत. आपली लोकसंख्या जवळजवळ 1000 लोकांच्या आसपास आहे इथे.
बेदरेंचे किती लोक आहेत?
बेदरेंचे लोक इथं जवळजवळ 600 ते 650 आसपास आहेत.
त्यांना काय अडचण येत निघायला आता अर्ज करायला?
ते वंशावळी जुळत नाहीत तुम्हाला सांगतो मी. ते ते देतच नाहीत ना आपल्याला.
कसं काय बरं, काय कारण? दादा आता माझी बद्री आली का?
हा या बसा.
रेंज आली की इथं?
बद्री दादा,
बसा आजी, बसा.
चलो चल, आवाज दिला मग त्यांना.
बसा आजी, बसा.
बसा आजी बसा.
ते घ्या बरं, ते बद्री आहे का?
भद्रे रेंजच नाही, एकच काडी ते आवाज यायला काय घ्या लयच कमी जातच नाही,
लावले का थोडं सामान लागून आला.
लागतच नाही आवाजच येत नाही लावला तरी.
शिव कुठे गेला? शिव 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 कुठे गेला पोरग?
आता एक जणाचा आलता ते आता
मी बोलतो उद्या आयुक्ताला, उद्या त्याला तुमच्या आयुक्ताला बोलून सोय लावतो.
इथं रेंजच नाही. आवाज येत
तर रेंजच नाही.
पुढे जावं लागेल. दुसरा आहे का कोणाच्या रेंज ज्याला आहे ते एखादा
आहे का रेंज आहे का? हा हो ना ना,
जेवण करा उली,
हो,
जेवण करा.
फोन लावायचा नंबर डायल करावा लागेल.
ते उचलेन का तुमचा?